ईडी भाजपचा घटक पक्ष बनला आहे. ईडीकडून कारवाया फक्त विरोधी नेत्यांवर सुरू आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर यंत्रणांचा वापर करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, असा हल्लाबोल शरद पवार यांनी भाजपवर केला आहे. आज शरद पवार हे पुणे दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शरद पवार यांनी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची वाट पाहतोय असे म्हटले आहे. ते म्हणाले, पंधरा ते सतरा तारखेदरम्यान निवडणूक जाहीर होईल. निवडणूक आयोगाची आधी फारशी चर्चा नव्हती, पण एका सदस्याने राजीनामा दिला आहे. त्याची कारणमीमांसा दिला नाही. त्यामुळे आम्हाला काळजी वाटते. सध्या तपास यंत्रणांचा गैरवापर सुरू आहे. कर्नाटकच्या उपमुख्यमंत्र्यांना अटक करण्यात आली, पण कोर्टाने त्यांना निर्दोष सोडले हे त्याचे उदाहरण आहे, असे शरद पवार म्हणाले. पुढे त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्रात देखील असेच सुरू आहे. अनिल देशमुख यांच्यावरील कारवाई त्याचे उदाहरण आहे. त्यांच्यावर शंभर कोटींचा आरोप करण्यात आला, पण चार्जशीटमध्ये एक कोटी चेक घेतल्याचे म्हटले. यावेळी शरद पवार यांनी ईडीच्या कारवाईची आकडेवारीच मांडली आहे. ईडीने एकशे सत्तेचाळीस नेत्यांची चौकशी केली. त्यातील पंच्याण्णव टक्के नेते विरोधी पक्षातील आहेत. आठ वर्षात भाजपने एकशे एकवीस विरोधी पक्ष नेत्यांवर कारवाई केली. यात एकही बीजेपीचे नाहीत, असे शरद पवार यांनी नमूद केले आहे.